मित्रांनो आजचा दिवस साधा नाही तर अनंत कल्याण देणारा सर्वात मोठी संकट क्षणात दूर करणारा आणि मनातील गहन इच्छा पूर्ण करणारा आहे ज्याला या दिवसाचं महात्म्य कळलं त्याच्या जीवनातल्या दुःखाच्या पर्वतरांगाही प्रभूंच्या कृपेने धुळीस मिळतात जर उपवास करणं शक्य नसेल तरी चिंता करू नका कारण या अध्यायाचं श्रवण करणं म्हणजे प्रभूंच्या चरणी थेट शरण जाणं आहे श्रवण मात्रे जन्मजन्मांतील पापांचा नाश होतो हृदयातील अंधार नाहीसा होतो आणि आयुष्यभराचं रक्षण प्रभू स्वत करतात हा अध्याय म्हणजे केवळ कथा नाही तर दिव्य कवच आहे ज्याने तो मनापासून ऐकला त्याला जगातील कुठलंही भय कुठलीही वेदना कुठलंही दारिद्र्य स्पर्श करू शकत नाही तर चला भक्त हो मन एकाग्र करा डोळे मिटा आणि श्रीपाद श्रीवल्लभांच्या या दिव्य अध्यायात प्रवेश करा हा अध्याय तुमच्या जीवनात चमत्काराची दारं उघडणार आहे अध्याय पाच शंकरभट्टाचे तिरुपतीला पोहोचणे काणीपाकात तिरुमलदासांची भेट श्रीपादांच्या अनुग्रहाने शंकर भट्टाची शनि शनीपिढा निवारण मी माझ्या प्रवासात परमपवित्र तिरुपती महाक्षेत्रास आलो माझ्या मनात केव्हाही न अनुभवलेल्या शांतीचा अनुभव आला तिरुपती महाक्षेत्रातील पुष्करिणीचे स्नान करून श्री व्यंकटेश्वराचे दर्शन घेतले मंदिराच्या अंगणातच ध्यानस्थ झालो ध्यानात श्री व्यंकटेश्वरांना स्त्रीमूर्ती रूपात पाहिले बाल त्रिपुरसुंदरी या रूपात पाहिलेली मूर्ती थोड्याच क्षणांतच परमेश्वराच्या रूपात बदलली आणि थोड्या वेळाने महाविष्णूच्या रूपात बदलली ध्यानात असतानाच काही वेळाने ती मूर्ती चौदा वर्षाचे वय असलेल्या अतिसुंदर काया धारण केलेल्या बालयतीच्या रूपात प्रकट झाली त्या बालयतीची दृष्टी अमृतमय असल्याचे जाणवले नेत्राद्वयातून हजारो मातेच्या जणू वर्षाच होत होती एवढ्यातच त्या बालयतीजवळ काळ्या रंगाचा एक कुरूप माणूस पोहोचला तो त्या बालयतीस म्हणाला श्रीपाद श्रीवल्लभ प्रभो आपण साऱ्या जगाचे नियंत्रण करणारे आहात तुमचा भक्त असलेल्या शंकर भट्टाला आजपासून साडेसातीचा प्रारंभ होत आहे या विश्वात अनेक प्रकारचे कष्ट आहेत ते मी त्याच्या अनुभवास आणीन प्रभूंच्या आज्ञेसाठी येथे उभा आहे करुणासागर प्रभू म्हणाले अरे शनैश्चरा तू कर्मकारक आहेस जीवांना कर्मफलितांचे अनुभव करवून त्यांना कर्मविमुक्तच करतोस तू तु तु तुझ्या धर्माला अनुसरून कर्तव्य कर आश्रित जनांचे रक्षण करणे ही माझी प्रतिज्ञा आहे म्हणून शंकर भट्टाला मी तुझ्यापासून झालेल्या कष्टकाळात सहाय्य करून कशी सुटका करून देतो ते तू बघ श्रीपाद महाराज आणि शनैश्चराचे असे संभाषण झाल्यावर दोघेही माझ्या ध्यानातून निघून गेले परंतु नंतर भगवन मूर्तीचे ध्यान करणे कठीण झाले माझ्या कष्टकाळाची सुरुवात झाली श्रीपादांकडून माझी कष्टातून सुटका होईल याचा दृढ विश्वास होता मी तिरुमलाहून तिरुपतीला आलो तिरुपतीच्या रस्त्यावर मनाला वाटेल तसे चाललं होतो मन चंचल होते एक न्हावी मला बळजबरीने थांबवून म्हणाला तू वीस वर्षापूर्वी घरातून पळून गेलेला सुब्भया आहेस ना तुझे आईबाबा काळजी करीत आहेत तुझी भार्या रजस्वला झालेली आहे ती वयात आली आहे तू तिच्याबरोबर संसार कर मुलाबाळासहित सुखी राहा तेव्हाच मी म्हणालो आहो मी शंकर भट्ट नावाचा कन्नड देशात राहणारा ब्राह्मण वाटसरू आहे आणि पुण्यक्षेत्र संचार करीत येत आहे मी दत्तभक्त आहे श्री दत्तप्रभू श्रीपाद श्रीवल्लभ या नामरूपाने अवतरले आहेत असे ऐकून कुरुगुड्डीला प्रयाण आरंभिले आहे परमपवित्र गायत्रीची शपथ घेऊन सांगतो मी ब्रह्मचारी आहे मी तुम्ही म्हणता तो सुब्बय्या नावी नाही परंतु माझा आवाज ऐकणारे कोणी नव्हते तेथे पुष्कळ लोक जमा झाले होते प्रत्येकजण कोणत्या ना कोणत्या रीतीने माझी निंदाच करीत होता मला सुब्बया नावाच्या माणसाच्या घरी नेण्यात आले सुब्बयाचे आई वडील मलाच त्यांचा मुलगा समजून अनेक प्रकारे माझी समजूत घालीत म्हणाले यापुढे आम्हाला सोडून जाऊ नकोस रजस्वला स्त्रीला सोडून जाणे हा महाअपराध आहे त्यातील एक माणूस म्हणाला सुब्बया दाढी आणि मिशांनी झाकला गेला आहे याचे क्षौरकर्म केल्यास पूर्वीची कळा येईल मी सुबैय्या नाही असे अनेकदा सांगितले परंतु माझे ऐकणारे कोणी नव्हते बळजबरीने माझे क्षौरकर्म करण्यात आले गुळगुळीत गुंडू केला दाढी मिशा पण काढून टाकल्या माझ्या गळातील पवित्र यज्ञपवित सुद्धा काढून टाकले माझ्यासाठी त्यांच्या माहितीतल्या एका भूतवैद्याला बोलवण्यात आले त्याने विचित्र अशी वेशभूषा केली होती त्याच्या भयंकर दृष्टीनेच माझ्या हृदयात कांपरे भरले मला बांधून चाकूने माझ्या डोक्यावर वार केला गेला त्यावर लिंबाचा रस आणि विविध प्रकारचे रस होतले गेले मला तो त्रास सहन होत नव्हता हा सगळा छळ झाल्यावर सुब्बयाला ब्राह्मण भूताने पछाडले आहे म्हणून हा जानवे घालून मंत्र बरळतो असा निर्णय घेण्यात आला तिरुपतीत असलेले ब्राह्मण सुद्धा स्तब्ध झाले होते ह्या नगरात आलेला वाटसरू सुब्बयाच आहे त्याला एका ब्राह्मण राक्षसाने बाजले आहे असेच ते समजले मला त्या गावातील मोठ्या श्रेष्ठ ब्राह्मणांकडे नेण्यात आले मी कन्नड देशीय स्मार्थ ब्राह्मण आहे भारद्वाज गोत्राचा आहे नमक चमक मला येते संध्यावंदन पण करतो असे माझ्या सांगण्यावर त्यांचा विश्वासच नव्हता सुब्बयाला एका कन्नड ब्राह्मण भूताने झपाटले आहे त्यासाठी योग्य चिकित्सा करून परत पूर्वीसारखे करावे असे त्या श्रेष्ठ ब्राह्मणांनी सांगितले घावाने झालेल्या त्रासाने मी चक्रावून गेलो माझे रुदन केवळ अरण्य रुदन झाले शुद्धीवर आलो तेव्हा माझ्यासमोर माझ्यासारखाच काळे तेज असलेला एक विकृत आकाराचा माणूस बसलेला आहे असे वाटले तो माझ्याशी काही न बोलता माझ्यामध्ये समावून गेला माझ्याशी तदाकार झाला साडेसातीच्या प्रभावाने साडेसात वर्ष माझा कष्टकाळ आहे याची कल्पना मला आली श्रीपाद श्रीवल्लभच या कष्टाच्या काळात माझे रक्षण करतील असा मला दृढ विश्वास होता तेवढ्या तापात सुद्धा मी मनात श्रीपाद श्रीवल्लभांचे नामस्मरण करीत होतो श्रीचरणांचे नामस्मरण केल्याबरोबर माझा त्रास कमी होण्यास सुरुवात झाली भूतवैद्य मात्र कोंबड्या बकऱ्यांची बळी देत चित्रविचित्र पूजा करीत होता मला मात्र पथ्याचा आहार दिला होता सुब्बयाला ब्राह्मण भूताने बाधले आहे त्यामुळे त्याला शाकाहारच दिला पाहिजे असे मांत्रिकाने सांगितले श्रीपादांच्या अनुग्रहानेच मला शाकाहार दिला गेला याचे मनाला बरे वाटले तीन दिवस मी तीव्र नरकयातना भोगल्या त्या संकटात सुद्धा मी श्रीचरणांचे स्मरण न चुकविल्यामुळे चौथ्या दिवसापासून संकटे येणे बंद झाले ते लोक माझ्या शरीरावर चित्रविचित्र असे प्रयोग करीत होते मांत्रिक मधूनमधून चाबकाने मारत होता श्री वल्लभा शरणम शरणम अशी दिनतेने हाक मारीत मी रडत होतो श्री दत्ताची अनन्य भक्तीने सेवा करणाऱ्यालाही अशी नरकबाधा कशी असते याचे मला आश्चर्य वाटत होते तेवढ्यातच विचित्र घडले माझ्या शरीरावर चाबकाचा मार बसला परंतु मला किंचित सुद्धा त्रास झाला नाही तेव्हा मांत्रिकच रडू लागला तो मला मारत होता पण त्याच्या माराचा त्रास त्यालाच होत होता हे कसे घडते हे त्याला समजत नव्हते तो माझ्याकडे वेडसर नजरेने पाहत होता मी मात्र ही श्रीचीच लीला आहे असे समजून हसलो मी पथ्याचं जेवण जेवत होतो परंतु ते सुद्धा मला मधुर वाटत होते मी पोटभर जेवण्यास सुरुवात केली जेवण श्रीपादांच्या अनुग्रहाचा प्रसाद समजून जेवत होतो तो मांत्रिक मात्र त्याच्या आवडीचे कोंबड्या बकऱ्या खात असला तरी ते त्याला विशासाखे भासत होते त्याची तब्येत पण क्षीण होत होती तो मला त्रास देणे सोडून केवळ मंत्र पूजा वगैरे करून वेळ घालवीत होता माझा इलाज सुरू झाल्यापासून पाचव्या दिवशी त्याचे घर जळून गेले त्या घरात अग्नी नव्हताच तरीसुद्धा सगळ्यांच्या देखतच अग्नी प्रकट झाला आणि क्षणातच सगळे राख झाले सहाव्या दिवशी तो खिन्नतेने सुब्याच्या घरी येऊन म्हणाला सुब्बैयाला लागलेले ब्राह्मण अनेक शूद्र शक्तींना प्रसन्न करण्यास अनेक प्रकारच्या पूजा कराव्या लागतील त्यासाठी अधिक धनराशी लागेल असे त्याने सूचित केले मंत्रातंत्राचा काहीच उपयोग नव्हता मांत्रिक धनाच्या आशेने असे वागत होता हे मला माहीत होते विधीचे विधान मानून मान खाली घालून सुब्बयाच्या पत्नीला माझीच पत्नी म्हणून स्वीकार करण्याची वेळ आल्यास त्याच्यापेक्षा अधिक लाजीरवाणी परिस्थिती काय असणार त्यापेक्षा मोठा विश्वासघात कोणता असू शकतो याची मला खंत वाटली विधी माझ्या जीवनाशी एवढ्या क्रूरतेने का खेळत आहे समजत नव्हते उलगडत नव्हते माझे काळीच कापत असल्याचा अनुभव येत होता मी सुब्बयाच्या आईबापांना म्हणालो माझे मायबाप तुमच्या सर्व स्थावर संपत्तीची विक्री करून या मांत्रिकाच्या मायाजाळात पडू नका माझी तब्येत चांगलीच चा आहे मी तुम्हाला आईबापांसारखेच मानतो तेवढ्यावरच मला मांत्रिकाकडून मुक्ती मिळाली सुब्बयाचे आई वडील अत्यानंदीत झाले त्यांच्या डोळ्यातील आनंद पाहून माझे डोळे पण ओले झाले परस्त्री मातेसमान असते म्हणून येणाऱ्या संकटातून माझी रक्षा करावी धर्मभ्रष्ट होऊ देऊ नये अशी अत्यंत दीनपणे मनातल्या मनातच श्रीपादांची प्रार्थना करीत होतो माझा इलाज सुरू झाल्यावर आठव्या दिवशी माझी सेवा करणाऱ्या सुब्बयाच्या पत्नीला बघून म्हणालो माझ्या बाबतीत तू काय समजतेस मी खराखर सुब्बयाच आहे यावर तुझा विश्वास आहे का त्यावरती म्हणाली मी दोन वर्षाची असताना माझे लग्न झाले आता माझे वय बावीस वर्ष आहे आपण माझे पती आहात का नाही ते त्या परमेश्वरालाच माहीत दुसऱ्या कोणालाही माहीत नाही नूतन यौवनात पदार्पण केलेल्या पत्नीस पाहून पुरुष स्थिर राहू शकत नाही आपण इतका त्रास सहन करीत असताना सुद्धा मला पत्नीय नात्याने स्वीकारले नाही स्पर्श केला नाही हे सगळे उत्तम संस्कार असणाऱ्यालाच शक्य आहे तुमच्याविषयी मला कसलीच भावना नाही मी कुळाचराला अनुसरून धर्मानेच जीवन कंठायचे ठरवले आहे आपण माझे पती असल्यास या चरणदासीला सोडून जाऊ नये माझा नवरा पळून जाऊन वीस वर्षे झाली माझा विवाह हो बालपणातच झाला तो मला नकळतच या कारणास्तव तुम्ही मला आपली पत्नी म्हणून स्वीकार करू शकता मी तुमच्या मार्गदर्शनाखालीच राहीन तुम्ही नेहमी स्मरण करता त्या श्रीपाद श्रीवल्लभांचे स्मरण करीन त्या सद्गुरूंच्या चरणी या जटिल समस्येचे धर्मसंमतीपूर्वक निवारण करावे अशी मी प्रार्थना करीन त्या दिवशी वाड्यात भविष्य सांगणारा एक मला जंगम आला जंगमाच्या वेशात असलेल्या त्या माणसाकडे ताडपत्री ग्रंथ होते आमच्या वाड्यातील सर्वजणांना थोड्याच कालावधीत तो फार आदरणीय झाला त्याला भेटलेल्या सर्व भाविकांना तो भूतभविष्याची माहिती अत्यंत अद्भुत प्रकारे सांगत असे त्याच्या जवळचे ताडपत्र ग्रंथ हे नाडीग्रंथ असून त्याला रमलशास्त्र असे नाव होते त्यातील विषय अचूक असून त्यात सांगितलेल्या घटना बरोबर घडतात असे तो सांगत असे सुब्बयाच्या जनकांच्या समजुतीसाठी तो आमच्या घरी सुद्धा आला माझ्या हातात थोड्या कवड्या देऊन त्या खाली टाकण्यास सांगितल्या त्यानंतर गणित घालून त्याच्या ताडपत्राच्या ग्रंथातून एक पत्र काढून त्याने वाचण्यास सुरुवात केली प्रश्न केलेला माणूस शंकर भट कन्नड ब्राह्मण आहे दत्तावतारी श्रीपाद लिखाण हाच करील पूर्वजन्मी हा आणि त्याचा एक मित्र कंदुकूर ह्या शहराच्या थोड्याच दूर असलेल्या मोगली चर्ला ह्या ग्रामात जन्मले जुगार खेळण्यात त्यांची विशेष आसक्ती होती त्या ग्रामात एक प्रसिद्ध स्वयंभू दत्ताचे देऊळ होते हा दत्त देवालयाचे अर्चकाच्या भावाच्या रूपात जन्मास आला मोठ्या भावाच्या अनुपस्थितीत पूजा वगैरे हाच करीत असे दत्त देवालयाच्या प्रांगणात हा आणि त्याचा मित्र दोघेही जुगार खेळण्यात मग्न असत हा किती अनाचार आहे याची त्यांना खंत नव्हती त्याच्या मित्राबरोबर एके दिवशी खेळताना त्याने विचित्र अशी अट ठेवली त्याचा मित्र जिंकला तर ह्याने खेळात हरलेली रक्कम द्यावी आणि हा जिंकला तर त्याच्या मित्राने आपल्या पत्नीला ह्याला द्यावे असे ठरले या कराराला साक्ष म्हणजे हे दत्तप्रभूच आहेत असे मानून प्रमाण करून जुगार खेळण्यास सुरुवात केली आपल्या समक्ष अत्यंत वाईट खेळ चालू असलेला दत्तप्रभू बघतच होते खेळामध्ये शंकर भट विजयी झाला शंकरच्या मित्राने आपल्या पत्नीला त्याला देण्याचे नाकारले भांडण मोठ्या माणसांपर्यंत गेले कुळातील सुज्ञ लोक जमत्र जमले पवित्र अशा दत्तप्रभूंसमोर एवढे मोठे दुष्कृत्य घडले ही अत्यंत खेदपूर्ण घटना होती परस्त्रीचा मुख करून तिला वक्रमार्गाने प्राप्त करून घेण्याची इच्छा दर्शवल्याबद्दल शंकर याच्या डोक्यावर गरम गरम तेल घालावे तसेच खेळामध्ये आपल्या पत्नीला पणाला लावलेल्या यांच्या मित्राला नपुंसकपणा येण्यासारखे अंगछेदन करावे असे केल्यावर त्या दोघांना ग्रामातून बहिष्कृत करावे असा न्याय सुज्ञांनी दिला त्यांच्या न्यायाची अंमलबजावणी करण्यात आली शंकर घट्टाने त्याच्या पूर्वजन्मी थोडा काळ दत्तसेवा केल्यामुळे या जन्मी देवभक्ती असलेला जन्म प्राप्त झाला त्याचा मित्र सुब्बैया या नावाने क्षौरकर्म करणाऱ्यांच्या घरी अशा तिरुपती क्षेत्रात जन्मला त्याचे मन चंचल झाल्यामुळे वेडा होऊन लग्न झाल्यानंतर पळून गेला भोळसर असलेली सुब्बयाची पत्नी निर्दोष आहे तिच्या पातिव्रत्याच्या प्रभावाने सुब्बयाच्या मनाची चंचलता कमी होऊन ह्या रमलशास्त्र ऐकल्याच्या दुसऱ्या दिवशी सुब्बया परत येईल त्या दिवशी शंकर भट्टाची सुटका होईल शंकर भट्टाला असलेली साडेसाती श्रीपाद श्रीवल्लभांच्या अनुग्रहाने साडेसात दिवसांतच निघून जाईल भगवंताला साक्ष ठेवून अनुचित संकल्प केल्यास अथवा अधर्म केल्यास दत्तप्रभूंकडून कठीणातील कठीण शिक्षेस पात्र होतात सुब्बायाच्या मनचंचलतेच्या परिहारास्तव शंकर भट्टाच्या पुण्यातील थोडा भाग खर्च झाल्याचे चित्रगुप्ताने लिहिले आहे कर्माचा प्रभाव अत्यंत सूक्ष्मरितीने काम करीत असते ह्याचा सत्याची जाणीव होऊन जीवाने सदैव सत्कर्मच करावे दुष्कर्म कधीही करू नये श्रीपाद श्रीवल्लभांच्या जन्मपत्रिकेप्रमाणे त्यांचे अवतार समाप्तीनंतर थोड्या शतकांनी त्रिपूर देशातील अक्षयकुमार ह्या जैनमतस्थाकडून श्रीपीठिकापुरात श्रीप्रभूंची माहिती पोहोचेल त्या अगोदर विलासांची माहिती देणारे श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत या नावाचा ग्रंथ प्रकाशित होईल श्रीवल्लभांच्या करुणेचे वर्णन कसे करावे दुसऱ्या दिवशीच सुब्बय्या स्वगृहास परतला त्याच्या मनाचे चंचलत्व पूर्णपणे मिटून तो स्वस्थचित्त झाला होता सुब्ब्याच्या पत्नीस मी माझी बहीण मानले सुब्बयाच्या मातापित्याची परवानगी घेऊन मी चित्तूर जिल्ह्यातील काणीपाक ग्रामास पोहोचलो काणीपाक हे ग्राम चित्तूरहून थोड्याच अंतरावर आहे त्या ग्रामात वरदराज स्वामींचे देऊळ मणिकंठेश्वर स्वामींचे देऊळ विनायकाचे देऊळ आहे मी देवदर्शन घेऊन बाहेर आलो तिथे उंच कुत्रे उभे होते मला भीती वाटून मी विनायकाच्या देवळात परत गेलो थोड्या वेळ देवाचे ध्यान करून बाहेर आलो त्या कुत्र्याबरोबर अजून एक कुत्रा तेवढ्याच उंचीचा होता आज ह्या कालभैरवाकडून चावणे हे निश्चितच आहे अशी भीती वाटली परत वरसिद्धिविनायकाच्या मंदिरात गेलो मंदिरातील पुजाऱ्याला माझे वर्तन विचित्र वाटले बाबा तू घटके घटकेला बाहेर जाऊन परत मध्ये येतो आहेस याचे कारण काय असे त्याने विचारले मी माझ्या भीतीचे कारण सांगितले ते निष्कारण कोणाला काही इजा करीत नाहीत ते एका धोब्याचे पाळीव कुत्रे आहेत तो धोबी दत्तभक्त आहे श्रीपाद श्री वल्लभ या नावाने श्री दत्तानी या भूमीवर अवतार घेतला आहे असे तो सांगत असतो धोब्यांना देवालयात प्रवेश निषिद्ध नाही तरी सुद्धा तो या देवळामध्ये येत नाही त्याच्या कुत्र्यास पाठवतो मी स्वामींच्या प्रसादाचे गाठोडे बांधून देतो ते घेऊन ते त्याला देतात तू दोनच कुत्रे पाहिले असे सांगितलेस एकूण चार कुत्रे आल्यावरच मी प्रसाद देतो अजून दोन कुत्रे आले का ते पाहूया असे तो पुजारी म्हणाला आम्ही बाहेर येईपर्यंत चार कुत्रे होते पुजाऱ्यांनी प्रसादाचे गाठोडे करून दिले मी ते चारी कुत्रे माझ्या चारी बाजूनी आले आणि त्यांनी मला घेरले पुजारी म्हणाला कुत्र्यांच्या मर्जीप्रमाणे तू त्या धोब्याकडे जा तुला शुभकारकच होईल माझ्या जीवनातील प्रत्येक घटना श्रीपाद श्रीवल्लभांच्या निर्देशानेच घडत असते असा माझा विश्वास होता सुब्बयाच्या घरात घडलेल्या घटनेवरून कुळ मत भेद नसावा असे मला वाटले एक चांडाळ ब्राह्मण कुळात जन्म घेऊ शकतो या जन्मातील ब्राह्मण दुसऱ्या जन्मात चांडाळ रूपाने जन्म घेऊ शकतो मानव आपण केलेल्या पापपुण्याचे गाठोडे घेऊन जन्मजन्मांतराच्या जल्मा कर्मप्रवाहात वाहत जात असतो शंकर भट्टा आणि तिरुमल दासांचा संवाद मी धोब्याच्या राहत्या गल्लीत आलो तिरुमलदास असे नाव असलेला तो रजक सत्तर वर्षाचा म्हातारा होता तो त्याच्या झोपडीतून बाहेर आला मी घरात गेल्यावर त्याने मला एका पलंगावर बसवले ब्राह्मण जन्माचा माझा अहंकार पूर्णपणे वेला होता श्रीपाद श्रीवल्लभांचे भक्त कोणीही असले तरी मला आत्मियांसारखेच दिसत होते विनायकाचा प्रसाद तिरुमलदासाने मला खाण्यास दिला मी प्रसाद ग्रहण केला नंतर तिरुमलदासाने सांगण्यास सुरुवात केली आईन विल्लीचे गणपतीच श्रीपाद श्री म्हणून अवतारले ते म्हणाले बाबा आजचा दिवस माझ्या अत्यंत भाग्याचा आहे आपल्या दर्शनाचा लाभ घडला तुम्ही कधी माझ्याकडे याल माल्याद्रीपुराचे आणि श्रीपीठिकापूर येथील विशेष वार्ता सांगाल याची उत्सुकतेने वाट पाहत आहे बाबा शंकर भट्टा वरसिद्धी विनायकाचा प्रसाद घेतलास तू आजच्या दिवशीच श्रीपाद श्रीवल्लभांच्या चरित्रामृताचा श्रीगणेशा कर तुला श्रीवल्लभांचा आशीर्वाद कुरवपुरात लाभेल तिरुमालदासाने ह्याचा पूर्ववृत्तांत सांगायला सुरुवात केली मी पूर्वजन्मी एक प्रतिष्ठित वेदपंडित होतो परंतु परमलोभी होतो माझ्या मृत्यूसमयी नुकतेच जन्मलेले गायीचे वासरू जुनी सिंधी चघळताना पाहून त्यास जपून ठेवण्यास मुलांना सूचना दिल्या मरतेवेळी वस्त्रावर नजर ठेवून मी प्राणत्याग केला त्यामुळे रजताच्या जन्मास आलो वेळी ज्या संकल्पाने प्राणत्याग होतो त्याला अनुसरून त्याला दुसरा जन्म मिळतो माझ्या पूर्व पुण्यायीनेच गर्तपुरी मंडळातील पल्याणाडू प्रांतातील माल्याद्रीपुरात मी जन्मलो तेच माल्याद्रीपूर कालांतराने मल्लादी या नावाने ओळखायला लागले त्या ग्रामात मल्लादी बाप्पनावधानी या नावाने महापंडित हरितच गोत्राचे होते मल्लाधी श्रीधर अवधानी या नावाचे महापंडित कौशिक गोत्रिक होते श्रीधर अवधानींची बहीण राजांबा याचा विवाह बापनावधानी यांच्याबरोबर झाला गोदावरी मंडळांतर्गत असलेल्या आईनविल्ली या ग्रामात झालेल्या गणपती महायगास ते दोघेही गेले होते शास्त्राप्रमाणे शेवटची आहुती गणपती आपल्या सोंडेत स्वीकार करील आणि आपले स्वर्णकांतियुक्त स्वरूपाचे दर्शन देईल असे पंडितांचे मत होते यज्ञाच्या शेवटी स्वर्णमय कांतीने गणपतीने दर्शन दिले शेवटची आहुती आपल्या सोंडेत घेतली आणि मी स्वतः पूर्ण कलेने गणेश चतुर्थीच्या दिवशी श्रीपाद श्रीवल्लभ रूपाने अवतार घेन असे वचन दिले यज्ञास आलेले सगळेच लोक आश्चर्यचकित झाले त्या सभेत तिघे नास्तिक होते ते म्हणाले दिसते ते सगळेच इंद्रजाल आहे की महेंद्रजाल आहे पण गणपती मात्र नाही तसे असलेच तर परत एकदा त्याचे दर्शन घडवून आणावे काणीपूर विनायकाचा महिमा होमकुंडातील भिभूतीने मानवाचा आकार घेतला त्यानंतर ती महागणपती स्वरूपात रूपांतरित झाली ते रूप बोलू लागले मूर्खांनो त्रिपुरासुराच्या वधाच्या वेळी शिवाने बलिचक्रवर्तीचा निग्रह करण्यापूर्वी तसेच शिवासे आत्मलिंग घेऊन जाणाऱ्या रावणास विरोध करतेवेळी भगवान विष्णूने महिषासुराचा वध करण्याच्या समयी पार्वतीने भूभार घेण्यापूर्वी आदिशेषाने सिद्धी सिद्ध होण्यापूर्वी सिद्धमुनींनी प्रपंचावर विजय साधण्याच्या निमित्ताने मनमथारणे याचप्रमाणे सकल देवतांनीच माझी आराधना करूनच अभिष्ट प्राप्त केले आहे सगळ्या शक्तींचे मीच भांडार आहे मी सर्व शक्तिमान आहे राक्षस शक्ती सुद्धा माझ्यामध्येच आहे सर्व विघ्न करता मीच सर्व विघ्न हरता सुद्धा मीच आहे दत्तात्रेय म्हणजे कोण समजलात हरिहर पुत्र असलेला धर्मशास्त्रात तोच विष्णुरूपात ब्रह्मरुद्र रूप विलीन झालेले तेच दत्तरूप आहे धर्मशास्त्रा रूपात गणपती षणमुख रूप विलीन झालेले हे रूप सुद्धा दत्तरूपच आहे दत्तात्रेय हे सर्व काळ त्रिमूर्ती स्वरूपच असतात श्रीपाद श्रीवल्लभ रूपात महागणपती असल्याने गणेश चतुर्थीच्या दिवशीच त्यांचा अवतार होईल त्यांच्यामध्ये सुब्रमण्याचे तत्व असल्याने ते केवळ ज्ञान अवतार म्हणूनच ओळखले जातील तत्त्वामुळे ते रूप समस्त धर्मकर्माचे आदी आणि मूळ असे समजले जातील हा अवतार माता पित्याच्या संयोगाचे फळ नसेल ज्योतिषवरूपच मानवाकृतीचे रूप घेईल श्री गणपती पुढे म्हणाले मी तुम्हाला शाप देत आहे सत्यस्वरूप पाहून सुद्धा ते असत्य आहे असे म्हणालात त्यामुळे तुमच्यापैकी एक आंधळा जन्मेल सत्यस्वरूपाची प्रशंसा न करता टिंगल केल्यामुळे तुमच्यापैकी एक मुका जन्मेल तुम्ही तिघे बंधू रूपाने जन्माल माझ्या स्वयंभू मूर्तीचे दर्शन घेतल्याशिवाय तुम्ही दोषरहित होणार नाही बाबा ते तिघेही या काणीपुरात भावंडांच्या रूपात जन्मले त्रिमूर्तीना दूषण दिलास घोर अनर्थ होतो ही तीन भावंडे एक एकर जमिनीत याच ग्रामात उत्पन्न काढित असत त्या शेतात पायथ्याला एक विहीर होती मोटेच्या सहाय्याने पिकांना पाणी देण्याची सोय केली होती एका वर्षी दुष्काळ पडला जमिनीतील पाणी वाळून गेले एके दिवशी विहिरीत असलेले पाणी सारे खर्च झाले फावडा घेऊन तिघेही वाळू काढण्याच्या प्रयत्नात होते त्या पाण्याखालील भागात असलेल्या दगडावर फावडा लागून रक्ताचा फवारा वर आला रक्त हाताला लागल्याने मुख्याला वाचा फुटली पाणीसुद्धा विहिरीत यथाविधी घरू लागले पाण्याच्या स्पर्शाने बहिऱ्याचं दोष गेला तिसऱ्या आंधळ्याने त्या पाण्यातील दगडाला स्पर्श केल्यामुळे त्याचे अंधत्व नाहीसे झाले त्या स्वयंभू विनायकाच्या दगडी मूर्तीच्या डोक्यावर फावडा लागून रक्तस्रावास आरंभ झाला ती स्वयंभू मूर्ती बाहेर काढण्यात आली त्या वरसिद्धी विनायकाची प्रतिष्ठापना करण्यास सत्य ऋषीश्वर असे नामांतर झालेले बाप्पन्नावधानी आणि त्यांचा मेवणा श्रीधरावधानी या ग्रामास आले होते वरसिद्धी विनायक त्यांना म्हणाले महाभूमीमधून या लोकात आलो तत्वावर अवतार घेतला हे तत्व कालांतराने अनेक रूपांतर रुपांत होईल जलतत्वात अग्नितत्वात वायुतत्वात आकाशतत्वात माझे अवतरण झालेलेच आहे आईनविल्लीमध्ये तुम्ही केलेल्या महायज्ञातील भस्मानेच हे रूप धारण केले नंतरच्या कर्तव्याचे आदेश देतो श्रीशैल्यामध्ये कळा कमी आहे सूर्यमंडळातील तेजाचा तेथे शक्तिपाठ केला पाहिजे तुम्ही श्रीशैल्यामध्ये शक्तिपात केल्याच्या दिवशीच गोकर्णामध्ये काशीमध्ये बद्रीमध्ये केदारामध्ये एकाच वेळी माझ्या विशेष अनुग्रहाने शक्तिपात होईल श्रीपाद श्रीवल्लभांचे अवतरणाचा समय निकट येत आहे श्रीधरा तुझ्या घरचे नाव श्रीपाद म्हणून बदलत आहे कौशिक गोत्रिक तुमचे वंशज आजपासून श्रीपाद या अडनावाने ओळखले जातील बाबा शंकरा मल्ल्यादिपुरातून सत्य ऋषीश्वर आणि श्रीधर पंडित पिठिकापुरात निवास करण्यास गेले मी श्रीपा श्रीवल्लभांच्या अनेक बाललीला पाहिल्या उद्या मी तुला त्या सविस्तर सांगेन माझ्या पहिल्या बायकोपासून मला एक मुलगा झाला त्याचे नाव रविदास आहे तो कुरवपुरात राहत आहे श्रीपादांची यथामतीने सेवा करीत असतो मी श्रीपाद प्रभूंच्या आज्ञेनुसार काणीपुरातच दुसऱ्या पत्नी आणि मुलाबरोबर कुलवृत्तीला अनुसरून राहत आहे तू श्री पिठिकापुरात अनेक महानुभावांना भेटशील व्यंकटप्पय्या श्रेष्ठी या नावाच्या व्यक्तीस भेटशील तेव्हा अनेक महत्वाच्या विषयाबद्दल माहिती मिळेल श्री श्रेष्ठींना श्रीपाद प्रभू व्यंकटप्पय्या श्रेष्ठी या टोपण नावाने हाक मारीत असत श्री श्रेष्ठींच्या वंशावर श्रीपादांचा अभयहस्त आहे वत्सवाई असे उपनाम असलेल्या नरसिंह वर्मांना सुद्धा भेट त्यांचा श्रीपादांशी घनिष्ठ संबंध आहे तुझ्याकडून रचल्या जाणाऱ्या श्रीपादांच्या चरित्रास श्रीचरणांचा आशीर्वाद लाभेल तू लिहिलेल्या ग्रंथाखेरीज दुसरा कोणताही ग्रंथ श्रीपादांचे चरित्र संपूर्ण रीतीने माहिती देणारा असणार नाही ही श्रीचरणांची आज्ञा आहे श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार